Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक वेगळी रेसिपी घेऊन आली आहे. चला तर आपण त्याची बघूयात रेसिपी. इथे मी जवस घेतलेला आहे, बडीशोप आहे, तीळ आणि ओवा. आपण आज बनवणार आहोत मुखवास. जेवणानंतर कोणी कोणी बडीशोप खातो, कोणी फक्त ओवा खातो, तर आपल्याला हे सर्व पदार्थ खाणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण एकत्र एक मुखवास बनवणार आहोत. त्यांनी कसं काय होतं, आपल्या शरीरामध्ये पचनक्रिया चांगली होते. आपले हे जे आहे जवस किंवा ओवा, यांनी काय होतं, आपलं कफ निघून जातं. इथे एक छोटी कढई घेतली मी, त्याच्यामध्ये बडीशोप टाकून ती भाजून घेणार आहे मी. एक दोन मिनटं आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. इथे बडीशोपचा हलकासा रंग बदलायला लागलेला आहे, तर ते मी काढून घेते. बडीशोप काढून घेतले. आता मी ओवा भाजून घेते. ह्याला पण छान हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाहीये कारण ते कडवटपणा येतं त्याला. थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ओवा सुद्धा भाजून झालेला आहे, ते सुद्धा मी काढून घेते. ह्याच्यामध्ये मी तीळ टाकून घेते, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ पण छान भाजून झालेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी जवस टाकून घेते आणि ते सुद्धा भाजून घेते. तर हे जवसला मी काय केलेलं आहे, थोडा वेळ आधी त्याला थोडं हलकंसं एक चमचा पाणी, छोटासा जे आपला चम्मच असतं ना, ते पाणी टाकून मी एक चमचा पाणी टाकून थोडंसं मीठ लावून घेतलेले, कारण ते खायला खूप छान लागतं हलकंसं मीठ लावलं त्याला तर. आता ते मी छान भाजून घेणार आहे. हे पण मस्त छान भाजून झालेले आहेत, बघू शकताय कसे उडतायत ते भाजून झाल्यानंतर. तर आपण हे सुद्धा एका ताटामध्ये सर्व काढून घेणार आहोत. इथे सर्व जिन्नस मी भाजून एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, ते सर्व आता आपल्याला मिक्स करायचे आहेत. असे भाजून ठेवून तुम्ही हवाबंद जे डब्बा असतात, काचेचे किंवा प्लास्टिकचे, कोणत्याही डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यात सुद्धा ठेवू शकताय. असं सहा महिने सुद्धा ते राहू शकतात. चांगले खरपूस भाजले गेले ना तर खूप छान टिकून राहतं ते. हे बघा, हे तयार झालेले आपलं मुखवास. तर नक्की बनवा, खा, पचनक्रियासाठी खूप चांगलं आहे ते. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.